Welcome to mahaspardha. मित्रांनो, नुकतंच आयोगानं लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची लिस्ट जाहीर केलेली आहे. त्यामध्ये लिपिकसाठी स्वतंत्ररित्या लिस्ट डिस्प्ले केलेली आहे आणि टॅक्स असिस्टंटसाठी सुद्धा स्वतंत्ररित्या लिस्ट डिस्प्ले केलेली आहे. त्यामध्ये जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत मराठीसाठी आणि इंग्लिशसाठी त्यांची लिस्ट दिलेली आहे. त्याचबरोबर काही उमेदवारांना यामधून सूटसुद्धा आहे, जसं की दिव्यांग असेल, माजी सैनिक असतील, अनाथ असतील आणि जे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहेत यांना लिपिक टंकलेखक या पदाकरता जी कौशल्य चाचणी आहे त्यामधून सूट आहे. त्यामुळे त्या उमेदवारांना हॉल तिकीटसुद्धा येणार नाही. त्या उमेदवारांची डायरेक्ट त्यांच्या मेन्सच्या मार्क्सवर मेरिट लिस्ट लावणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आता स्किल टेस्ट पार पडेल, स्किल टेस्ट पार पडल्यानंतर समजून चला एक ते तेरा या कालावधीत तुमची स्किल टेस्ट पार पडली, त्यानंतर जर आयोगानं काही दिवसात निकाल लावला आणि तो निकाल लावल्यानंतर आयोग एक जनरल मेरिट लिस्ट लावेल. जनरल मेरिट लिस्ट लावल्यानंतर आयोग तुम्हाला प्रेफरन्स देण्यासाठी काही दिवस मुदत देईल आणि ते प्रेफरन्स दिल्यानंतर त्या प्रेफरन्सनुसार तुमची एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावली जाईल, म्हणजे सिलेक्शन लिस्ट लावली जाईल. त्यामध्ये तुम्ही जे प्रेफरन्स दिले होते त्यानुसार तुमची ती निवड यादी असेल आणि त्या निवड यादीनंतर काही उमेदवारांना त्यातून एक्झिट करायचं असेल, म्हणजेच ऑप्टिंग आउट करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा काही मुदत दिली जाईल आणि मग ऑप्टिंग आउट नंतर एक फायनल मेरिट लिस्ट लावली जाईल. तर अशा पद पद्धतीनं हे सगळं टाइमटेबल असू शकतं. मग जे उमेदवार ज्यांना स्किल टेस्ट अनिवार्य नाही, म्हणजे लिपिकसाठी हे सहा वेगवेगळे प्रवर्ग आहेत आणि टॅक्ससाठी जे आहेत त्यामध्ये फक्त दिव्यांग, माजी सैनिक आणि अनाथ याच प्रवर्गातील उमेदवारांना फक्त स्किल टेस्ट अनिवार्य नाही. परंतु इतर उमेदवार असतील जे की प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील आणि पदवीधर अंशकालीन असतील, त्या उमेदवारांना स्किल टेस्ट टॅक्स असिस्टंटसाठी अनिवार्य आहे. त्यामुळे त्या उमेदवारांना टॅक्स असिस्टंटसाठी स्किल टेस्ट द्यायची असेल तर त्यांना हॉल तिकीट येणार आहेत. परंतु लिपिक टंकलेखकसाठी त्या उमेदवारांना फक्त हॉल तिकीट येणार नाहीत. आता क्लर्कसाठी जे मराठीला जे उमेदवार पात्र ठरले त्यांची संख्या जवळपास आठ हजार पाचशे एक्क्याऐंशी दिलेली आहे आणि इंग्लिशसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची संख्या नऊ हजार एकशे तेरा आहे. ह्या सर्वांची टोटल जवळपास सतरा हजार सहाशे चौऱ्याण्णव इतकी होती. म्हणजे एवढे उमेदवार टायपिंग स्किल टेस्ट देणार आहेत. प्रत्यक्ष स्किल टेस्टला एवढ्या उमेदवारांची लिस्ट लावलेली आहे. परंतु ह्या सतरा हजार सहाशे चौऱ्याण्णवमधून किती उमेदवार गैरहजर राहत आहेत हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांना वाटतंय की आपल्याला सिलेक्शनचे चान्सेस आहेत का, तर त्या उमेदवारांनी घाबरण्याचं कारण नाही, कारण सतरा हजार सहाशेमधून काही उमेदवार हे स्किल टेस्टसाठी हजर राहणार नाहीत. त्याचबरोबर पास होण्याचं प्रमाण हे काही शंभर टक्के असत नाही आणि काही उमेदवार असे असतात की आता स्वतःकडे एक नोकरी असताना स्किल टेस्ट जाऊन येऊया असं पण म्हणणारे खूप जण असतात.
किंवा काही जणांना नोकरीमध्ये असतात आणि त्यांना एका दिवसाची सुट्टीसुद्धा घ्यायची असते, असं सुद्धा इव्हेंट होतात कधी कधी, आम्ही ते पाहिलेलं आहे. त्यामुळं त्या उमेदवारांचा विशेष करून जास्त प्रभाव पडणार नाही. परंतु हे जे प्रमाण आहे आता जसं एकाच तीन हे प्रमाण आहे ते एकाच दोनवर स्किल टेस्ट होईपर्यंतच येऊ शकतं आणि त्यातून पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी. त्यामुळं ज्या उमेदवारांना वाटत आहे की कमी लीड आहे त्या उमेदवारांनी घाबरण्याचं कारण नाही, कारण जसं की आपण प्रत्यक्ष परीक्षा देऊन येत नाही, रिझल्ट डिस्प्ले होत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या आपण इमॅजिनरी असतात, परंतु प्रत्यक्ष घडत असतं हे वेगळंच. त्यावेळेस आपल्याला वाटतं की तेव्हाच आपण दबाव दबावामध्ये होतो आणि त्यामुळं कदाचित स्किल टेस्टवर त्याचा विपरीत परिणाम झाला. त्यामुळं आपण स्किल टेस्ट पास होण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहेत. नोकरी कोणत्याही पद्धतीनं लागू शकते, जसं की आता वेगवेगळे निकाल लागायला लागले. आताच नुकताच डब्ल्यू आर डीचा निकाल लागला आहे, नगर परिषदचा नुकताच निकाल लागलेला आहे, त्यामध्ये बहुतांश उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत. दोन हजार तेवीसची जी एम पी एस सीची लिस्ट आहे ती रिवाइज नक्कीच लवकरच होणार आहे. आणि जे असे रिझल्ट असतात जसं की एम पी एस सीचे रिझल्ट आहेत त्यामध्ये जे S T I S O S आरसाठी selection होणारे जे उमेदवार आहेत त्यांची मार्क्ससुद्धा चांगले असतात आणि जे ते क्लर्कला सुद्धा टॅक्स असिस्टंटला सुद्धा चांगले मार्क्स घेऊन लिस्टमध्ये असतात. त्यामुळे ते उमेदवार जर गट ब च्या परीक्षेसाठी सिलेक्ट झाले तर ते गट क वगैरे ह्या पदांसाठी जास्त इच्छुक नसतात. त्यामुळं त्या उमेदवारांच्या जागासुद्धा गट क मधल्या उमेदवारांना मिळणार आहेत. आणि हे जे एकोणतीसशे एकोणचाळीसशे ब्याण्णव उमेदवार आहेत ज्यांना लिपिकसाठी स्किल टेस्ट अनिवार्य नाही, त्यांनी कोणतंच आता नियोजन करायचं नाही. त्यांनी फक्त आता प्रेफरन्ससाठी लिस्ट तयार करायची आणि जेव्हा जनरल मेरिट लिस्ट लागेल तेव्हाच आपले प्रेफरन्स एकदम काळजीपूर्वक द्यायचे. असं व्हायला नको की तुम्ही जालन्याचा आणि कोल्हापूरचा प्रेफरन्स दिला. स्वतःचा जिल्हा किंवा विभागाचा स्वतःचा विचार करा. जर इच्छा असेल तुम्हाला जालन्याचा असून गडचिरोलीला किंवा कोल्हापूरला नोकरी करायची तर तुम्ही तसा निर्णय घेऊ शकता, परंतु स्वतःचा विभाग ह्या गोष्टीला प्रेफर करा, कारण बदल्या सहजासहजी होत नाही. त्या प्रशासनात बदलीसाठी खूप वेळ जात असतो, त्याला खूप नियम अटी असतात आणि त्या सगळ्या नियमानुसार चालत असतं. त्यामुळं तिथं तुमचं नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही स्वतःचे जिल्हे किंवा विभाग हे प्रेफर करा. आता टॅक्स असिस्टंटसाठी जे उमेदवार जवळपास किती चौदाशे अठ्ठ्याण्णव उमेदवार हे टॅक्स असिस्टंटला क्वालिफाय झालेले आहेत आणि त्यांची टायपिंग स्किल टेस्ट होणार आहे. त्यामध्ये दोनशे त्र्याऐंशी उमेदवार हे कॉमन आहेत. म्हणजे हे उमेदवार कोणते आहेत तर ते आहेत दिव्यांग, माजी सैनिक आणि अनाथ आहेत. मग हे उमेदवार जे आहेत टॅक्स असिस्टंटला सिलेक्शन झालेले ते उमेदवार बऱ्यापैकी त्यातले मॅक्झिमम उमेदवार हे म्हणजे क्लर्कला तर असतातच, परंतु त्यातले उमेदवार आहेत ना ते टॅक्स असिस्टंट पद प्रेफर करतात. त्यामुळे ह्या प्रवर्गातील जे उमेदवार आहेत जसं की माजी सैनिक, दिव्यांग आणि अनाथ आहेत, त्यांना क्लर्कमधल्या उमेदवारांना त्याचा फायदा होत असतो. त्यामुळं असे बरेचसे टप्पे आहेत ज्यामध्ये बरेच उमेदवार आपल्याला आपल्या पदाला क्विट करत असतात किंवा ऑप्टिंग आउट नंतर त्या दुसऱ्या उमेदवारांना फायदा मिळत असतो. त्यामुळं एक ते तेरा या कालावधीत जी परीक्षा होणार आहे, आता एक ते तेरा या कालावधीत जी परीक्षा होणार आहे ती किती उमेदवारांसाठी होणार आहे, जवळपास सतरा अठरा हजार उमेदवार गृहीत धरून चला. मग अठरा हजार उमेदवारांसाठी स्किल टेस्ट घ्यायची आहे, तेरा दिवस आहे. जर आयोगाने यातला एका दुसरा दिवस सुट्टीचा घेतला, रविवार असेल किंवा इतर कुठला, आयोगाच्या नियोजनाचं अजून अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु फक्त एक ते तेरा ह्या दिवसाच्या नियोजनामध्ये जर एखादी सुट्टी असेल तर एका दिवसाला जवळपास चार शिफ्ट तीन शिफ्ट जर आयोगाने केलं तर हजार दीड हजार उमेदवार एका दिवशी स्किल टेस्ट देऊ शकतात. आणि ही स्किल टेस्ट याचं नियोजन कदाचित पहिले जे काही चार पाच दिवस असतील किंवा पहिला जो टप्पा असेल कदाचित पाच सहा दिवसाचा काय असेल, कारण मराठीचे उमेदवार हे इंग्लिशपेक्षा कमी आहेत, इंग्लिशचे जास्त आहेत. तो आकडा जरी पाचशेचा असला तरी तो एका शिफ्टचा तरी फरक पडू शकतो. त्यामुळं पहिले जे पाच सहा दिवस असतील ते कदाचित मराठीचे टायपिंग असू शकतं. त्यामुळं पहिल्यांदा मराठी होईल, त्यानंतर इंग्लिश होऊ शकतं. आणि एकोणचाळीसशे ब्याण्णव उमेदवारांना सूटच दिलेले आहे. टॅक्स असिस्टंटच्या दोनशे त्र्याऐंशी उमेदवार, ह्या उमेदवारांना टायपिंग प्रॅक्टिस करणं किंवा टायपिंगला येणं, हॉल तिकीट असा काहीही संबंध असणार नाही. त्यांनी फक्त आता जनरल मेरिट लिस्ट लागल्यानंतर प्रेफरन्स द्यायचा विचार करायचा. आणि इतर उमेदवार सुद्धा आहेत त्यांनी टायपिंग स्किल टेस्ट प्रॅक्टिस करत असताना अजून एक गोष्ट तपासून घ्या, स्वतःची जी पी डी एफ आहे अर्ज सादर केलेली, त्या अर्ज सादर केलेल्या पी डी एफमध्ये आपले किती आपण कोणता प्रेफरन्स दिला होता आणि ज्या उमेदवारांनी स्किल टेस्टसाठी जे प्रेफरन्स दिलेले आहेत म्हणजे इंग्लिश की मराठी स्किल टेस्ट द्यायचे, तर त्या उमेदवारांनी आपण पर्याय कोणता निवडला आहे तो एकदा खात्रीपूर्वक बघा. कारण बऱ्याच उमेदवारांचं असं झालेलं आहे की मराठीचा पर्याय दिलेला होता, म्हणजे मराठीसाठी एक निवडलं होतं, परंतु इंग्लिशच्या लिस्टमध्ये त्याचं नेम आलेलं आहे, त्यामुळे ती एक खात्री करा. किंवा इंग्लिश दिलेला आहे, जसं की तीन हा ऑप्शन निवडलेला आहे, दोन्ही प्रेफरन्स दोन्ही सर्टिफिकेट त्याच्याकडे आहेत, परंतु त्याचं इंग्लिश हे त्यानं दोन पर्याय निवडला होता, परंतु त्याचं मराठी या लिस्टमध्ये नाव आहे. त्यामुळं ह्या उमेदवारांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आयोगाशी मेल करणं किंवा प्रत्यक्ष भेट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुमचं आता हॉल तिकीट इंग्लिशचं येणार आणि तुम्ही मराठीचं प्रॅक्टिस करताय, त्यामुळं केलेल्या पाच सहा महिन्याची सगळी मेहनत वाया जाऊ शकते. त्यामुळे ह्या काळजी घ्या. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही mahaspardha यूट्यूब चॅनलवरचे वेगवेगळे व्हिडिओ बघू शकता, जसं की प्राधिकरण निवड असेल, त्यामध्ये महसूल विभाग असेल किंवा प्राधिकरण निवडण्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे असे विविध व्हिडिओ टाकलेले आहेत यूट्यूब चॅनलवर, किंवा mahaspardha हा टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथं तुम्ही ह्या आय डीवर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल हा जॉईन करू शकता. त्यावर आपल्याला वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला प्रेफरन्स कसे द्यायचे याबद्दल इत्थंभूत माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. कारण स्किल टेस्ट वगैरे ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत, परंतु प्रेफरन्स देणं हे खूप किचकट गोष्ट आहे. ज्यावेळेस तुमची जनरल मेरिट लिस्ट लागेल त्यावेळेस तुम्हाला कळणार नाही की महसूल पहिल्यांदा देऊ की पुरवठा शाखा पहिल्यांदा देऊ की एक्साईज पहिल्यांदा देऊ. ह्यामुळं तुम्हाला दोनशे ऐंशी प्लस जे प्राधिकरण आहेत तो गोंधळ उडवून देणारी गोष्ट आहे. त्यामुळं तुम्ही एक लिस्ट जनरेट करायची, स्वतःचीच एक लिस्ट तयार करायची, त्यामध्ये विभागवार स्वतःच्या कास्टला किंवा ओपनला अशा जागा किती आहेत त्याची एक लिस्ट तयार करायची फावल्या वेळेत टायपिंग करत असतानाच, आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच नंतर होणार आहे जेव्हा प्रेफरन्स द्यायचे आहेत तेव्हा. तर तुमच्या काही अजून अडचणी असतील, कोणाला मराठीऐवजी इंग्लिशचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आयोगाशी संपर्क करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.